अकोला जिल्ह्यात बनावट प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र प्रकरण उघडकीस आले असून बाळापूर तालुक्यातील पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. बनावट सही व शिक्क्यांचा वापर केल्याचा आरोप आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात बनावट प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र सादर करून शासकीय लाभ घेण्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. सन दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीतील बनावट सही व शिक्के वापरून तयार केलेली प्रमाणपत्रे जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले. उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी कार्यालयातून निर्गमित झाल्याचा भास निर्माण करून ही प्रमाणपत्रे सादर करण्यात आली होती. अर्जदारांनी नोकरी संदर्भातील सवलती मिळवण्याच्या उद्देशाने दस्तऐवज दिल्याचे समोर आले. मात्र अभिलेख पडताळणीत प्रमाणपत्रे बनावट असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी नायब तहसीलदार नितीन नारायणराव निंबुळकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बाळापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून संबंधितांवर पुढील कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे.